साधारणतः पाऊस बिऊस चालू झाला, डिकम्पोजर तुमचं काय असेल ते तेवढं टाकून मस्त कुजून घ्यायचं. सोन्यासारखं खत आहे, सोन्यापेक्षा महाग खत ते.
डिकम्पोज करायला
मी तेच बोललो, तुम्ही 50 रुपये गुणित म्हणजे तुम्ही तयार केलेलं खत 50 रुपये पण त्याची कॉस्टिंग बसणार नाही.
सोन्यापेक्षा महाग खत.
डिकम्पोज करण्याची एक पद्धत थोडक्यात सांगा.
डिकम्पोज करायला एकदम सोपी पद्धत आहे.
पाठवतो. काय लागेल? हा.
डिकम्पोजला काहीच नाही लागणार आहे. तुमचं कच्चं शेणखत असू द्या, कसंही असू द्या, ते तुमचं त्याचं बेड करा किंवा गंज राहू द्या. वेज डिकम्पोजरची बॉटल गाझियाबादवरून पण मागवू शकता तुम्ही. लोकल काही कंपन्या त्या पण विकता, त्यांच्याकडून आणा सरळ
त्या पण मिळतात, चांगली गाझियाबादची.
200 लिटरला ती एक टाका किंवा 100 लिटरला टाका, गुळ टाका, थोडंसं दूध टाका, 2-4 दिवस 8 दिवस ठेवा, ते तयार होतं. आणि त्याची बॅचेस किती कंटिन्यू पुढं करा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला वाटलं 200 लिटरमधून 10-20 कॅन तुम्ही काढून ठेवा, ती बॅच सोडून द्या, हे कल्चर परत मित्रांना द्या, तुम्ही पण वापरा. आणि राहिला शेणखतावर टाकायचं कसं, हा पण प्रश्न आहे काहींचा. तर काय नाही, सोपं आहे. तुमच्याकडे पहार किंवा हे असतं ना गज वगैरे, त्याला होल पाडा, त्या होलमध्ये हे द्रावण नेऊन वाता. बाकी तुम्हाला गण असेल तर तुम्ही त्याच्यावर स्प्रेड करून द्या, कसंही करा, ते त्याच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे.
पोहोचलं पाहिजे.
खूप सोपी पद्धत.
खूप सोपं.
आणि बॅक्टेरियांचा वापर, आता बरेच शेतकरी काय करताय बॅक्टेरियांचा वापर. आता तुमच्याकडे तरी त्यांची जनजागृती आहे नाशिक जिल्ह्यामध्ये नंदू, पण नगर किंवा तिकडं सांगली, सोलापूर एरियामध्ये ते 300-400 रुपये लिटरची बाटली त्यांच्या डोक्यात नाही बसत.
नाही येत.
ते म्हणणार या 400 मी 2000ची काय 5000ची 52-34 सोडून मला रिझल्ट नाही आले आणि 400 रुपयाची बॉटल काय करणार?
काय काय होणार आहे?
काय म्हणजे एकदम
म्हणजे कधी कधी ही कन्सेप्ट आपण चुकीची घेऊन, हा तर तसं नाहीये.
चुकीचे घेतात लोक.
बॅक्टेरियांची का गरज आहे? आज आता आमच्या लॅबमध्ये बरेच सॅम्पल येतात, बरेच सॅम्पलमध्ये जो काही ऑर्गॅनिक कार्बन आहे सारा लो म्हणजे मिनिमम अशाच रिमार्क येतोय. याचं कारण काय, आम्ही हिरवळीच्या खतांचा वापर बंद केला, आम्ही बॅक्टेरिया खतांचा वापर बंद केला, आम्ही ट्रॅक्टर काढला, सोसायटीच्या याच्यावर गेलो की आम्ही फुल भरून आणायचो ना 10-26 DAP, आणि त्याचा तुफान वापर केला.
मग मी मळ्यातच आहे काय
त्याच्यामुळे काय झालं की जीवाणूंची संख्या घटली जमिनीत आणि परिणामी हे जीवाणू तुमचे खत विरघळून झाडाला देत आहे.
10 मिनिटं मीटिंग चालू आहे.
तुमची DAP direct झाडा, DAP जेव्हा जमिनीत पडते तिथं असणाऱ्या बॅक्टेरिया त्याला काय म्हणतात, सुलेबल करतात आणि मग ते झाडाला जाते. मग त्या बॅक्टेरिया आपण मारल्या, म्हणून बॅक्टेरिया PSB, KMB, azotobacter किंवा काही मिक्स पण येतं, अशांचा सुद्धा जर आपण वापर वाढवला. आता स्लरी केली होती का डिकले साहेब आपण याला? सरकी पेंटची केली होती का?
केलं ते.
आता सरकी पेंटची पण स्लरी आपण करायला का सांगतो शेवटच्या काळामध्ये? कलर यायला शेवटच्या काळामध्ये पोटॅश अपटेक होणं खूप गरजेचं आहे.
सगळ्यात महत्वाची मात.
देतो किती याच्यापेक्षा अपटेक होतो किती, असं बरेच शेतकरी म्हणणार, अहो आम्ही 300 ग्रॅम SOP टाकली, ती बी एकदम ब्रँडेड कंपनीची टाकली.
आपटे होतं किती?
ऐकी.
ती फिक्स झाली नाही.
तुम्ही काय जी कंपनी, पण फिक्स किती झाली त्याच्यामध्ये 50% प्रमाण फिक्सिंगचं आहे.
फिक्सिंगचं आहे,
मग ते जर आपण त्याला ते ह्या बॅक्टेरिया देऊन त्याला सोल्युबल केलं की तुम्ही 100 ग्रॅम टाका ना,
तरी तेवढं काम होतं.
तेवढंच काय होणार आहे.
आणि मेजर हा जो खर्च कमी करायचे जे काय असतील ना, तुम्हाला ह्या स्टेपनं जावं लागणार आहे.
ह्याच्यात काय रेडीमेड पद्धत बंद झाली पाहिजे, जी स्वतः केलं पाहिजे कृतीतून, तर ते बेनिफिट आहे.
हा, काही सोपं आहे ना त्याच्यात. आता ह्या बॅक्टेरिया वाढवणं म्हणजे काय अवघड नाहीये.
डाळिंबामध्ये कल्टिवेशन फार कमी करावं लागतं हे, असं माझं मत आहे. आता म्हणजे तुमचं
कल्टिवेशन म्हणजे मी समजलो नाही.
रोटर वगैरे.
रोटेर बिटर हे आता हे जे आपण करताना आपण मस्त वाढून देतो गवत, हे गवत कापून तिथेच जागेवरती ठेवायचं.
हा हा हा,
तर तसंच केलं पाहिजे.
तसंच तसंच काय होतं,
आता नाहीतरी वर्षातून एकदाच रोटरी मारली जाते, मध्ये कोणी मारी.
काही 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 शेतकऱ्यांना मी बघितलेलं आहे, गवत वाढलं गेलो.
लावा रोटरी.
जास्त वेळ नको हालचाल करायला जमिनीची.
पण आता कटर चांगले आले ना, मशीनचे आले.
आता माझ्याकडे ते ग्रास कटर आहे ना, यांच्याकडे पण आहे, मस्त
माझ्याकडे पण
नाही, आता त्याच्यापेक्षा व्हर्जन पुढचं आलं आता एक 15
एकदम.
हा,
दिवसापूर्वी लॉन्च झालं ते.
काही अजून कोणाचे प्रश्न आहे?
खूप चांगलं आहे.
ग्रास कटराचे खूप सारे फायदे.
आता एक विषय असा होता सगळ्यात महत्वाचा, हे जे भार आहे आपला
हा
बॉइलिंगसाठी याच्यासाठी काय केलं पाहिजे?
मृगभार किंवा आंबेभार ज्याला आपण म्हणतो,
अर्जंट आहे, तुम्हाला
हा,
म्हणजे
अर्जंट आहे.
बॉइलिंगला काही ऑप्शन आहे पावसाच्या काळामध्ये?
छाटणीचा जो पिरियड आहे त्याच्यामध्ये काही चेंजेस केला ना, काही रोगाचा प्रादुर्भाव वाढतो किंवा झाडातली बळकटी कमी होती असं नाही वाटत का?
तो विषय मेन होता.
म्हणजे
का हो?
काय?
कंटिन्यूची जी छाटणी आपली बहाराची, तिचे काही लोक चेंजेस करतात, 2-2 3-3 महिने मागे पुढे होतात, त्याच्यामुळे झाडावर काही परिणामी ताण होतो का?
हा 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 हा,
त्याचे परिणाम त्याच्या रोगामध्ये प्रादुर्भाव होतो.
नाही नाही नाही, आता कसं आहे माहिती आहे का, छाटणीच्या बाबतीमध्ये ना नियम असा आहे की छाटणी करणं म्हणजे काय आहे माहिती आहे का, ज्यादा मोकळं पण करायचं नाहीये आणि ज्यादा गर्दी पण ठेवायची नाहीये. आणि छाटणी म्हणजे पेन्सिल.